प्रथम एकविसाव्या फेरीमध्ये पडलेले मतदान उमेदवारने वाचून दाखवण्यात येईल. त्यानंतर एकविसाव्या फेरी अखेर एकूण झालेले उमेदवारांनी मतदान जाहीर करण्यात येईल. एकविसाव्या फेरीमध्ये उमेदवारनिहाय पडलेली मते खालीलप्रमाणे आहेत. आप्पा चिंदा केदारे आठ मते, डॉक्टर आहेर राहुल दौलतराव दोन हजार पाचशे बहात्तर मते, शिरीष कुमार वसंतराव कोतवाल आठशे छत्तीस मते, गणेश रमेश निंबाळकर तीन हजार सातशे बेचाळीस मते, सखाराम धोंडीराम राजनोर सोळा मते, समाधान वसंत आहेर सतरा मते, संतोष नामदेव केदारे अठ्ठावन्न मते, केदारनाथ तानाजी आहेर एक हजार चौऱ्याण्णव मते, मंगला सतीश भंडारी पाच मते, शशिकांत भगवान सावकार एक मत, शंकर कारभारी गायकवाड सहा मते, समाधान हिरामन खैरनार सोळा मते, संजय ओंकार बागुल नऊ मते, ज्ञानेश्वर कचरू पाचोरकर दहा मते, नोटा पंधरा मते. एकविसाव्या फेरीमध्ये मोजलेली एकूण मते आहेत आठ हजार चारशे पाच. एकविसाव्या फेरी अखेर उमेदवारने मिळालेली मते खालीलप्रमाणे आहेत. आप्पा चिंदा केदारे पाचशे चार मते, डॉक्टर आहेर राहुल दौलतराव एक लाख एक हजार चारशे सतरा मते, शिरीष कुमार वसंतराव कोतवाल बावीस हजार एकशे एकोणसाठ मते, गणेश रमेश निंबाळकर पन्नास हजार तीनशे एक्क्याऐंशी मते, सखाराम धोंडीराम राजनोर तीनशे एकोणचाळीस मते, समाधान वसंत आहेर सातशे त्रेचाळीस मते, संतोष नामदेव केदारे दोन हजार चारशे एकोणसत्तर मते, केदारनाथ तानाजी आहेर सत्तेचाळीस हजार तीनशे पंच्याहत्तर मते, मंगला सतीश भंडारी दोनशे एकोणसाठ मते, शशिकांत भगवान सावकार एकशे एकोणावीस मते, शंकर कारभारी गायकवाड तीनशे तीन मते, समाधान हिरामन खैरनार चारशे एकोणऐंशी मते, संजय ओंकार बागुल दोनशे नव्वद मते, ज्ञानेश्वर कचरू पाचोरकर चारशे त्र्याण्णव मते, नोटा चारशे सहा मत. एकूण आतापर्यंत मोजलेले मत मते आहेत दोन लाख सत्तावीस हजार सातशे छत्तीस. धन्यवाद.